बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर सातारा मार्गावरील धोंडेवाडी येथे अपघात. टँकरच्या धडकेत शाळेला जात असलेला भाऊ ठार, बहीण जखमी. सातारा महामार्गावरील धोंडेवाडी येथे व्यापारी गाळ्यासमोर सिमेंट मिक्सर टँकरने शाळेत चाललेल्या बहीण भावाला जोरात धडक दिली. या धडकेत चैतन्य धनंजय देठे या भावाचा दुर्दैवी मृत्यू झाला तरी राधिका देठे हे बहीण गंभीर जखमी झाली आहे. ही घटना मंगळवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली. पाठलाग करून टँकरला पकडण्यात आले व चालक ताब्यात घेण्यात आला. यावेळी घटनेचे ठिकाणी आपले दुकान उघडत असलेला विष्णू लोखंडे यांनी सदरचा अपघात बघितल्यामुळे त्यांनी घटनेची माहिती नातेवाईकांना व पोलीस प्रशासनाला कळवली. याचबरोबर लोखंडे यांनी स्वतः टँकरचा पाठलाग सुरू केला व पंढरपूर ग्रामीण पोलीस देखील घटनेची माहिती मिळाल्याने तत्काळ टँकर चालकाला ताब्यात घेण्यात आले.